नमस्कार दर्शको, vedh marathi news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण madha Loksabha मतदारसंघातील पडसाळे या गावी आलो आहोत. या गावातील मतदारांचे काय मत आहे ते आपण सध्या जाणून घेणार आहोत. काय नाव काका?
विकास पाटील. नमस्कार.
विकास पाटील.
हा.
बर, काय गावात काय कामं झालीत का?
गावात तसं म्हणावे अशी कामं नाहीत, पण आता बऱ्यापैकी कामं दिसतात.
बर.
परंतु निव्वळ आहे एवढ्या कामावर काही उपयोग नाही. बऱ्याच वेळा पाण्याची पण इथं समस्या आहे आणि गावाच्या समस्येपेक्षा सगळ्यात जास्त आता देशाच्या मोठ्या समस्या आहे.
बर.
आपल्याकडे शेतीमालाला हमी भाव नाही नीट.
बर.
दुसरी गोष्ट, तरुणांना रोजगार नाही. आज बेकारीची समस्या इतकी आहे. आणि जरी समजा आपण म्हणत असोल की यांच्यामुळे देश चालतो, त्यांच्यामुळे देश चालतो, तर आपलं दुर्दैव पण एक लक्षात ठेवा की 135 देशात शिक्षणावर जीएसटी नाही. भारत हा एकमेव देश आहे की ज्याला शिक्षणावर जीएसटी आहे आणि ती पण जीएसटी 40% जीएसटी आहे. आज त्याच्यामुळं लहान मुलाला सुद्धा जरी पुस्तक घ्यायचे म्हणजे 5-5, 10-10 हजार रुपये लागलं. या पैशापायी लोक बरेच जण शिक्षणापासून वंचित राहायला लागलं. आणि ह्या शिक्षण संस्था ज्या आहेत त्या सगळ्या मोठ्याच माणसांच्या आहेत. मग खरंच आणि आपल्याकडे असं म्हटलं जातं, बऱ्याच जणांनी सांगितलं की मंदिर महत्वाचं आहे, असं आपल्याकडे म्हणतात बरेच संत की ज्या देशामध्ये शिक्षण सुविधा मोठी असते ते देश समृद्ध असतो. मंदिर काय कुणाला रोजगार देऊ शकत नाही, रोजगार फक्त शिक्षणच देऊ शकतो. तर सगळ्यात महत्वाचं शिक्षण महत्वाचं आहे, हमीभाव महत्वाचा आहे, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. एवढंच नाही तर जे आपल्याकडे पिकं आहे ते त्या पिकाला काय काय वेळेस व्यवस्थित ही केलं जात नाही. आपल्याला असं म्हटलं जातं ह्या वर्षी की कांदा ज्यावेळेस निर्यात नाही केला त्याच्यामुळे त्याचा फटका द्राक्षावर पण बसला. आम्ही 30 वर्षापासून बघतो द्राक्षाला तोच भाव आहे, परंतु त्याच्यावर वापरणारी खतं किंवा कीटकनाशकं त्याचा रेट तो राहिलेला नाही. त्यामुळे बरेच शेतकरी आणि 2-4 वर्ष जर अशी परिस्थिती राहिली तर तुम्हाला शेती विकायची म्हणून दररोज एक 2-4 जाहिराती प्रत्येक गावात दिसते.
2000 मध्ये देते शेतकऱ्यांना पेन्शन.
अहो 2000 पेन्शन देऊच नका, शेतकरी समृद्ध बनवा. 2000 दिलं म्हणजे ते भीक दिल्यासारखं आहे. भीक नको कुत्र्यावर म्हणायसारखी आज अवस्था आपल्या लोकांवर आली. आणि शासनाला मला एवढंच सांगायचंय, जर शेतकरी समृद्ध असेल तर 2000ची आवश्यकताच काय आहे?
राम मंदिर बांधलं, 370 हटवलं कलम.
काय ना त्यांच्याविषयी आमची राम मंदिराविषयी भावना चांगली आहे. राम मंदिर असावं, पण राम मंदिर रोजगार देऊ शकत नाही.
आजूबाजूला आर्थिक उलाढाल होते, त्याच्यानं पर्यटन वाढतंय.
कोणाची उलाढाल होती ते 3% वाल्याची उलाढाल होत असेल, बाकीच्या उलाढाल होत नाही.
आजूबाजू छोटे मोठे व्यावसायिक वगैरे त्याच्यावरती घर चालतंय त्यांचं.
अहो किती 2-4 माणसाला व्यवसाय मिळाला म्हणजे ते पूर्ण झालं का? शेती आज जवळजवळ 70 ते 75% लोक त्यावर अवलंबून आहेत. मंदिरावर किती टक्के लोक अवलंबून आहेत तुम्ही सांगा मला. 75% जास्त की 2-3% माणसं जास्त मला तुम्ही सांगा. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आणि शेती हाच आपला मोठा कणा आहे. शेती आणि जर व्यवस्थित चाललं तर या देशामध्ये प्रगती होईल. 2000 देऊन बी काय उपयोग होणार नाही, तुम्ही मुक्त धान्य देऊन बी काय उपयोग नाही. त्याच्यामुळे उलटा कामाचा क्वालिटी घसरली, त्यामुळे माणसं सुद्धा कामाला मिळणार नाहीत, लक्षात ठेवा.
मग tutari की कमळ?
योग्य माणूस तुम्हाला काय वाटतं, योग्य असेल त्यालाच माणूस मतदान देणार. पाठीमागची चूक होणार नाही एवढं फक्त सांगतो, चिन्ह काय सांगू शकत नाही, पण नक्की चूक मागची होणार नाही.
बर. कुसुम सोलर पंपची योजना काय मिळाली का शेतकऱ्यांना तुमच्या गावात?
इथे काय एक 2-3 माणसाला फक्त मिळाली, बाकीचे काही नाही.
नमस्कार.
काय नाव?
कुर्मदास पाटील.
बर, काय गावात विकास कामं झालीत का काय?
हा, झालेत की.
काय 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 झालीत कामं?
झालेत आता.
व्यायामशाळा झालेली आहे ह्या खासदाराच्या माध्यमातून. सभामंडप त्यांनी श्रीराम मंदिराच्या समोर सभामंडप दिलेला आहे. इलेक्ट्रिकसिटीसाठी काय ट्रान्सफॉर्मर दिलेले आहे, काही रस्त्यासाठी निधी दिलेला आहे. परत आता हे जलजीवनचं जे घरोघरी नळ, घरोघरी जल पोचवायचं काम बी केंद्राच्या माध्यमातून होत आहे.
जलजीवन मिशन दिले पण त्यामध्ये नळामध्ये पाणीच येत नाही म्हणतात लोक.
नाही नाही, आता चालू आहे, आता त्याची बी तरतूद काहीतरी करतील ना. आज मला सांगा, ह्या वर्षी ती ऍक्टिव्हिटी राबवण्यात आलेली आहे, त्याच्यात पाणी यासाठी बी काहीतरी योजना म्हणजे त्यांनी म्हणजे आखलेलीच असेल ना. नुसतं नळ उभा करून काय उपयोग आहे? हा, त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी ऍक्टिव्हिटी म्हणजे त्यांनी करणार ना. नुसतं नळ तोट्या काढून त्याला पाणी आलं तरच त्याला ते महत्व आहे ना.
महागाई वाढली म्हणते, गॅस वाढलाय.
नाही आहे की महागाई वाढली की.
तुमचा गाव 80 ते 90% कांद्याचा भाग दिसतोय, त्यामध्ये कांद्याचं निर्यात बंदी केल्यामुळे खूप मोठा फटका.
होय, झालंय, नुकसान झालंय गावात.
बर.
कांद्याच्या बाबतीत शासनाचं धोरण थोडंसं धरसोड आहे, पण काय आहे की आता थोडंसं आहे, काही धोरणं चुकीची आहेत, पण आता आम्ही त्या खासदाराच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. जे आमच्या मनात जी काय आहे की बाबा हे कांद्याच्या बाबतीत तुम्ही थोडंसं म्हणजे शेतकऱ्याची बाजू थोडीशी ऐकून घ्या, कारण आज शेतकऱ्याला ही आमचे भाऊच होते बाईट दिलेले, ते म्हणले ते काही अंशी बरोबर आहे, पण काही अंशी कसं आहे की हा एक आपल्याला सामोरं तर प्रत्येकाला जावं लागणार आहे. महागाई ही देश आबादी वाढत चाललेली आहे, जनसंख्या वाढत चाललेली आहे, आपलं ही महागाई तर ही वाढतच चाललेली आहे, पण त्या मापात उत्पन्नही वाढत चाललेलं आहे. आपण एकच बोंब बोलतोय महागाई वाढली महागाई वाढली, पण उत्पन्नही वाढलंय म्हणूनच महागाई वाढलेली आहे. आज शाळेच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की आधी म्हणजे शिक्षण आणि मग मंदिर. माझं तर मत आहे की दोन्हीलाही प्राधान्य आहे. शिक्षण बी तेवढंच महत्वाचं आहे आणि मंदिरही तेवढंच, कारण संस्कृती टिकली तर आपण शिक्षण घेऊ. ह्या मंदिराच्या माध्यमातून संस्कृती टिकवायचं काम मोदींनी केलेलं आहे. नाहीतर ही संस्कृती जर आपली आज आपल्या संस्कृतीचं जगात आपलं नाव घेतलं जाते, अतिथी देवो भव
तरुण बेरोजगार आहेत, भरपूर तरुणांना रोजगार मिळत नाही.
आहे गे. नाही नाही, आता बरं का, तरुणाला काम करणाऱ्याला काम आहे, पण जी बोंबलत फिरतोय ती बेकार म्हणतोयच की.
बर.
करणाऱ्याला काम आहे. आज शेतीत माणसं मिळणार की आम्हाला 500-600 रुपये हजेरी देतोय, म्हणजे महिन्याला 20,000 रुपये त्याला पडायला लागले की, पण त्याला शेतीत काम करायला नको आहे ना.
बर. बर.
सर वरच्या नावानं बोलतोय.
मग सरकारी नोकरी पाहिजे का त्यांना?
हा, त्याला नोकरीच पाहिजे, हा, कमी कष्टाचं काम पाहिजे, उन्हात काम करायचं पावसात काम करायचं म्हणलं तर माणूस तिथं येत नाही ना. आज आमची शेतकऱ्याची अवस्था तीच झालेली आहे. इकडं बेकारी वाढली म्हणून देशात बोंबा बोंबा आहे, आणि आमच्या शेतकऱ्याची बोंबा बोंबा आहे मजुरा मिळणार ती म्हणून.
हा, आज बाईला खुरपायला लावलं तर 300 रुपये, 5च तास काम करते. हा, तिला आणायचं आणि न्यायचं, त्याच्यासाठी 100 रुपये मोजायचं. गडी लावला तर ती बी 5च तास काम करतोय, त्याला बी 500-600 रुपये द्यायचं आणि ती बी त्याच्या मनावर आहे, आमच्या मनावर त्यानं कामाला नाही यायचं. त्याला जर सवड असली तर त्यानं आमच्यात कामाला यायचं.
गावात किती मतदान आहे काय?
गावात आहे साधारणतः 2000 मतदान आहे.
2000. बर, किती पडेल काय भाजपला, किती पडेल तुतारीला किती
नाही, आता तसं नाही सांगतायत, पण जवळ बऱ्यापैकी म्हणजे भाजपला पडेल.
लीड मिळेल?
हो, कारण ह्या खासदारानं ज्या अगोदरच्या कुठल्याच खासदारानं एक फक्त बस स्टँड सोडून दुसरं काहीच आमच्या गावाला आजपर्यंत मिळालं नव्हतं. ते बी आमच्या गावापासून 1-1.5 किलोमीटरवर आमचा हायवे रोड जातोय, त्या ठिकाणी एका खासदार फंडातनं फक्त एक बस स्टँड पत्र्याचं मिळालं होतं, तेवढंच आजपर्यंतच्या म्हणजे खासदाराचं काम. पण ह्या खासदारानं आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे आम्हाला तरी बऱ्यापैकी आमच्या गावासाठी केलेलं आहे.
बऱ्याच लोकांचे आरोप आहेत की खासदारच आम्हाला 5 वर्षात दिसत नाहीत.
नाही नाही नाही, आमच्या गावात तर ही चौथी टर्म आहे त्यांची, माझ्या माहितीप्रमाणे 5वी वेळ आहे आमच्या गावात.
बर. बर.
आणि आजपर्यंत आम्ही खासदार बघितलेला नव्हता, ह्याच खासदाराला फक्त बघितलंय आम्ही. ह्याच्या अगोदरचे जेवढे आज आता माझं 56 वय आहे, मला कळायला लागल्यापासून आता जवळजवळ 40 वर्ष गेली, पण मला खासदार म्हणजे आमच्या गावात नाही बघायला मिळाला. बघितलं की मग सभेला गेल्यावर किंवा कुठंतरी की बघितलं.
mohite patil वगैरे कधी आलेत का गावात?
mohite patil आले असतील, पण हा आलते का? हा हा हा, म्हणजे असे सेपरेट नाही आले, पण विजयदादांनी कामं केलेली आहेत, पण त्यांची जागा मुलांना नाही घेता आलेली. आम्ही विजयदादाविषयी आमचं प्रेम आहे काहीच, म्हणजे त्यांनी सुद्धा म्हणजे त्यांच्या मानानं त्यांनी सुद्धा म्हणजे त्यांच्या त्यांच्या काळात म्हणजे बऱ्यापैकी काम केलेलं आहे, पण त्यांचं आता शरीर प्रकृती साथ देत नाही, त्यामुळे त्यांना आता काही बाहेर फिरता येत नाही.
बर.
पण त्यांची जागा मुलांना घेता आली नाही, कारण मुलांना जर त्यांची जागा घेता आली असती तर ही कारखाना, 2 कारखाना आमच्या शेजारीच, एक आमच्या तालुक्यात होता, एक पंढरपूर तालुक्यात होता.
आता भाजप सोडले भाजपला त्यांनी.
आता सोडलं कशामुळं? त्या खुर्चीमुळं सोडलं. त्यांना अपेक्षा होती की बाबा तिकीट भाजप आपल्याला देईल, पण आता ती भाजपची काय धोरण आहे ती त्यांचं त्यांचं आता ते काय माहिती, पण त्यांनी ती तिकीट न मिळाल्यामुळं ते गेले पवार साहेबाकडे, घेतली tutari आता त्यांनी.
बर. काय नाव?
महेश पाटील.
बर, काय काय वातावरण काय एकंदरीत बघता?
काय चांगलं आहे वातावरणच काय
कोणाला वातावरण चांगलं आहे?
भाजपला.
भाजपला. बर, काय विकास काम गावात?
विकास काम का रस्ते झालं खासदारच्या निधीतनं जवळजवळ 4 रस्ते झाले.
बर.
एक जेम आली, पुन्हा एक सभा मंडप आला, त्यामुळं भरपूर कामं झाली.
रस्ते झालं म्हणून काय विकास काम होत नाहीत का असा आरोप करतात लोक?
नाही ना, मग काय का घरी बाजार भरून दिला पाहिजे पुढाऱ्यांना कोणी. विकास हीच मानायचा ना, लाईट असेल, रस्ता असेल, पुन्हा तरुणासाठी जिम दिले त्यांनी, पुन्हा शेतकऱ्यासाठी लाईटला DP दिलं.
हम्म.
हां, काम भरपूर केले त्यांनी.
शेतमालाला पण हमी भाव नाही कुठला सरकार देत नाही.
नाही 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 नाही, मग 60 वर्षापासून ती झालंय ना. हमी भाव कुणी दिला अगोदर तरी?
हम्म.
अगोदर तरी कुणी दिलाय? आता ह्यांच्याच नावानं वरडायला मोकळे ते ना. मग अगोदर काय झालं तर त्यांना नव्हतं काय ती हमी भाव? पण हे किमान उसाला तर हमी भाव आहे. दोन चार ह्याला धान्याला आहे की हमी भाव ह्यांचा.
कांदा निर्यात बंदी केल्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे शेतकऱ्यांना.
हा, बसला शेतकऱ्यांना बसलाय, मान्य, मी बी आहे ना त्यात आहे, बरोबर आहे.
बर.
पण बाकीच्या गोष्टी लक्षात घेतल्या, दुष्काळ निधी एका एका खात्यावर 2-2 लाख दिलाय ना, ते कोणी दिलाय? सरकारनं दिलाय ना. भाजप असेल किंवा शिवसेना महायुती असेल, त्यांनीच दिलाय ना. त्या टायमाला गपचूप जाऊन अकाउंटचे पैसे काढून आणतात आणि इथं आले की ते 2000 कशाला आम्हाला?
बर.
आणि मग काढताच कशाला, राहू दे तिथंच ते 2000 तुमचं हो दे सरकार जमा.
हम्म. खताचे दर वाढवले म्हणतात भरपूर.
अहो खातं मान्य आहे, खातं दर वाढलं कशासाठी माहिती आहे का? चीनचं नाला आपलं वाकडा आलं, कच्चा माल येणारा खताचा सगळा चीनमधनं येतोय, त्यामुळे खताचा दर वाढले. असं काय मोदीनेच वाढवलं असं काय नाही.
18% GST खतांवरती, त्याच्यावर पण भरपूर नाराज.
अहो मग ते चालवायचं कशानं? GST बी घ्यायचं नाही, कर बी घ्यायचं नाही, चालवायचं कशानं? उत्पन्न नाही आल्यावर आपलं घरचं तर कसं परपान चालणार? अहो GST घ्यावं लागणार ना, मग चालवायचं कशानं? बरं बाकीचं कर जे होतं ते सगळं त्यांनी बंद केलं ना. फक्त एकच कर आहे ना देशात, एकच कर आहे फक्त GST, यापेक्षा काही कोणाकडून घेतलं जात नाही. आणि जे चोर आहेत त्यांनाच फक्त GST जड होती, बाकीच्याला काही अडचण नाही. व्यापारी असतील ती 10-10 गाड्या त्यांनी ही करा आणायच्या आणि 2 गाड्या GST भरायचा, त्यामुळे त्यांना जड चाललंय, बाकीचं कोणाला जड जात नाही GST.
महागाई, गॅस वाढला भरपूर.
मग बरोबर, गॅस वाढला म्हणजे आता वाढलाय का? ह्याच्या आधी काळात सरकारनं पहिल्यांदा बरोबर ही मनमोहन सिंग होतं, त्यांचे बी 3 टर्म झाले त्या. मग पहिल्या टर्म एवढा त्यांचा गॅस तिसऱ्या टर्म होता का? का ते हायच रेट होता त्यांचा? जशी महागाई काय आपल्या जगातच महागाई वाढते, आपलं नुसत्या भारतातच नाही, सगळीकडेच महागाई वाढते त्या पटीत. दरवर्षी थोडं थोडं वाढत वाढत जाते ना. आणि बाकीचे जे कांदा असेल, आता यंदा मान्य आहे, यंदा चुकीचा निर्णय, पण गेल्या वर्षी निर्यात चालू असताना कांदा 700 रुपये विकला का? गेल्या वर्षी निर्यात चालू होतीच ना. ज्यावेळेस उत्पन्न वाढेल त्यावेळेस रेट ही कुठल्याही धानाला कमी येणार, कुठल्याही पिकाला रेट कमीच. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं पीक बदल करणं गरजेचं आहे.
दूध दर कमी आहे, दुधाला भाव नाही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
5 रुपये अनुदान देतो म्हणले, काय काय शेतकऱ्यांना जमा झाले.
हा चालू आहे प्रोसेस, काय आले कायला येतील. आता काय शेतकऱ्याचं कसं आहे, इकडे वळलं इकडे वळतंय, कुठं बेंगलोरमधनं गाय आण कशात आण, संख्या दूध जास्त झालं की रेट कमी जाईल. आता 40 रुपये दूध विकलेच की, आणि कांदा मोदी असताना 20,000 विकलाय की लक्षात ठेवायला पाहिजे ना. ज्या वेळेस उत्पन्न वाढेल त्यावेळेस रेट कमी कशाचं बी येत आहे, असं काय कांदाच म्हणून नाही, कुठल्याही गोष्टीत तसंच आहे.
हे झाला की मराठा आंदोलन ही काय आजचं नाही, आज देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत, बरोबर आहे.
हम्म. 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 बरोबर.
पण आता एक मला तर वाटतंय की आता ह्या 5-10 म्हणजे 5-7 वर्षातच हा मराठा आंदोलनाचा विषय आलेला आहे. आता आम्ही बी <laughs> मराठाच आहे, असं काही नाही, पण आमचं म्हणजे आरोप नुसतं एकावर नाही, कारण आज 70 वर्षापासून आपण म्हणजे ह्या प्रश्नासाठी म्हणजे हा प्रश्न ह्या 10 वर्षात म्हणजे ह्या 5 वर्षातच का उद्भवला, ह्याच्या अगोदर का म्हणजे हा प्रश्न उद्भवला नाही?
बर. पण
मूक मोर्चा निघाला आमचं, कधी निघालं? ज्यावेळेस ही युतीचं सरकार सत्तेवर आलं त्यावेळेस मूक मोर्चा निघाला, बरोबर आहे. मग त्याच्या अगोदर का एकही मोर्चा निघाला नाही आपला? कारण त्याला मूक मोर्चाला सुद्धा पाठिंबा जाणता राजानेच दिलेला होता. हे सगळं म्हणजे ज्यावेळेस त्यांच्या हातात सत्ता होती त्यांनी त्यावेळेस काहीच केलं नाही. केलं का काय? आज सगळी पदं देशाचं कृषी मंत्री ते होते, मुख्यमंत्री 2-3 वेळा ते होते, सगळी सत्ता त्यांच्याकडे एकवटलेली होती, म्हणजे काहीही करू शकत होते करायचं म्हणलं तर. पण जाणीवपूर्वक त्यांनी आपल्याच माणसासाठी आपलं केलं नाही. ही एक आमची प्रामाणिक इच्छा आहे.
नाही, बऱ्यापैकी त्यांनी विकास केलाय. पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी त्यांनी MIDC आणलेत, IT पार्क आणलेत.
नाही नाही, उद्योगधंदा आणलं हे त्यांचं काम आहे, त्यांनी आणलेलं आहे. काही कामं त्यांनी चांगलीही केलेली आहेत, आम्ही म्हणत नाही, त्यांनी फार मोठी कामं केलेली आहेत. पण जी त्यांच्या हातातल्या गोष्टी होत्या, आज ज्याच्यासाठी मराठ्यात आज जे हाणामाऱ्या लागलेल्या आहेत ओबीसी मराठा ह्याच्यात, ही ह्या नेत्यांनीच लावलेले आहेत ना. ही आज ही जर प्रश्न त्यावेळेस जर त्यांच्या हातात होता त्यावेळेस जर थोडंसं म्हणजे त्यांनी
लोक म्हणतात हे दिले आरक्षण हे फसवा आरक्षण आहे, हे टिकू शकत नाही, कायदा नाही.
नाही, आता फसवं नाही म्हणता येणार, कारण आता त्यांनी जी काही शासनाच्या म्हणजे नियमाप्रमाणे काय समिती स्थापन करून त्याचा सर्वे घेऊन म्हणजे बऱ्याच अंशी म्हणजे हे टिकल असं वाटतंय, म्हणजे एकंदरीत वाटतंय की बाबा हे आरक्षण टिकल. आणि जे ओबीसी आहेत ज्याचं दाखलं निघणार आहे त्याला ओबीसीतनं आरक्षण आहेच ना. ज्याचं मूळ कागदपत्र ज्याला आजपर्यंत मिळालंच नव्हतं, पण निदान ह्या मराठा आंदोलनामुळे ते कागदपत्र हुडकायला लागले, शोधायला लागले, काही जणांचं मिळायला लागलं. आणि ज्याचं मिळेल त्याला ओबीसी आरक्षण मिळणारच आहे, आणि ज्याला नाही मिळेल त्याच्यासाठी सरकारनं आता ही 10% आरक्षण दिलेलंच आहे. आणि आम्हाला वाटतंय की आता ही शासनानं म्हणजे सगळे कायदे कानून सगळं म्हणजे एक म्हणजे मागच्या चुका कशामुळे पहिलं आंदोलन आपलं म्हणजे कॅन्सल कोर्टानं फेटाळलं गेलं, त्याच्यातल्या काही चुका आहेत त्या त्यांनी म्हणजे अभ्यास करून त्या चुका टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे एक आशा आहे की बाबा हे टिकल आणि मराठ्यांना त्याचा लाभ होईल असं वाटतंय.
नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार. बप्पा मुटकुळे.
बाप्पा. काय आहे, शेती आहे का? किती आहे शेती?
आहे 15 एकर.
15 एकर. काय आहे शेतामध्ये आता?
शेतामध्ये आता काय नाही, नांगरून टाकले सगळं.
बर, काय पाणी वगैरे आहे का भागात?
आहे की कॅनलवरून पाईपलाईन केली आहे पाणी.
बर, पाणी नाही म्हणते त्या भागात तुमच्या.
आहे, कॅनलवरून पाईपलाईन केली.
बर,
हा.
शेतात का आता कांद्याला पण दर दिला नव्हता यावेळेस.
नाही दिला, पण आता काय करणार आता, जसं सगळ्यांबरोबर सगळ्यांसमान होणार आहे ना दर.
बर.
दरचं काय कमी जास्त होणारच आहे.
बर.
हा, आवक जावक आहे ना त्याची, मालाच्या हिशोबावर आहे.
बर. बाकी काय गावात विकास काम वगैरे काय झाले?
भरपूर झाले विकास कामं.
बर.
रस्त्याची कामं झालीत, वडा खोदीकरण झालंय, सभा मंडप झालाय, मंदिरं झाली ती भरपूर, व्यायामशाळा झाली, DP transfer झालंय सगळं.
हम्म. बर.
म्हणजे गावात खासदार साहेबाकडून भरपूर सुविधा मिळाल्या त्या सध्याच्या त्या काळात.
बर.
आणि सरपंच बी नवीन झाले त्यावेळेस, त्यामुळे गावात कामं चांगली आहेत, विकास चांगला आहे.
बर.
खासदारच्या साहेबाच्या संबंधात राहून चांगलं काम चालू आहे सध्या तरी गावात.